नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ दे. तर आता वाजलेले आहेत 7 आणि परी खेळायला गेली होती खाली, तर तुम्ही पाहू शकताय. तर आत्ताच आली आहे, हातपाय वगैरे फ्रेश केले तिने आणि आता आज म्हणते की मम्मी पाणीपुरी खायची आहे, तर मी आज घरी पाणीपुरी बनवणार आहे. फक्त पुरीचं पॉकेट आणायला लावले आणि बाकीचं सगळं जे काय आहे बटाटा किंवा जे काय त्याला साहित्य लागतं, चटणी वगैरे, ते सगळं मी घरी बनवणार आहे. आणि आज आमचा पाणीपुरी चॅलेंज होणार आहे. बघूया कोण किती खाते है ना परी?
हो.
परी जास्त खाते का मी जास्त खाते बघूया आपण. आज चॅलेंज लावणार आहे, है ना परी? करायचं ना चॅलेंज?
करायचा.
आणि जे जास्त खाईल त्याला काय?
तू सांग की मी
त्याला एक पुरी एक्स्ट्रा. भरपूर दिवस झालं पाणीपुरी खाल्लीच नव्हती. भरपूर दिवस झालं आम्ही पाणीपुरी खाल्लीच नव्हती, कारण आहे ना मला इथली कुठली पाणीपुरीच आवडत नाही. माझी बहीण जिकडे राहते ना अलिबागला, तिथे पाणीपुरी एक नंबर मिळते. मला तिथल्या पाणीपुरीची खरंच लई आठवण येते, पण जाऊ शकत नाही कारण ती लांब राहते त्याच्यामुळे. तर तसाच करण्याचा घरी मी प्रयत्न करणार आहे. आणि घरातली बाकीची सगळी कामं आवरलेली आहेत, म्हणजे संध्याकाळचं जे काही रुटीन असतं माझं ते तुम्हाला दाखवते मी. देवपूजा पण इथं मी म्हणजे दिवा अगरबत्ती लावून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथं मी धूप पण लावून घेतले. आणि काय नाही, मग आज बघूया आता पाणीपुरी करायचं, छानपैकी मस्त पाणीपुरी आज करणार आहे. तर आज मी पाणीपुरी घरी बनवणार आहे ना, त्याच्यासाठी मी घरच्या घरी चिंचेचं पाणी पण बनवणार आहे. तर चिंचेचं पाणी मी कसं बनवते ते मी तुम्हाला दाखवते. तर ह्या चिंचा गावाकडून आणल्या होत्या, ह्या बरणीमध्ये मी भरून ठेवल्यात, फ्रीजमध्ये मी ठेवते, कारण कधी इडलीचं सांबर करायचं असेल ना त्यावेळेस ह्या चिंचा खरंच खूप उपयोगी पडतात. आणि गावाकडच्या आहेत आणि त्याच्यामुळे खूप गोड आहेत, तुम्ही पाहू शकता ह्याच्यात चिंचा आहेत. तर आता ह्या चिंचा मी त्याच्यामध्ये टाकून आणि गूळ टाकून चिंचेचं पाणी तयार करणार आहे. तर ही अशा प्रकारे चिंच आहे, खूप गोड आहे चिंच ही, अजिबातसुद्धा आंबट नाही आहे. तर आता मी गूळ आणि चिंच समप्रमाणात घेऊन भिजायला घालणार आहे पातेल्यामध्ये. तर ह्या पातेल्यामध्ये मी पाणी घेतले, अर्धा ग्लास पाणी घेतले, त्याच्यात आता मी ते भिजायला घालते आणि बाकीची पुढची प्रोसेस मग मी तुम्हाला पण काय नाही, बटाटे उकडून घेणार आहे आता मी आणि जास्त काही प्रोसेस करत बसणार नाही. जे मसाल्याचं पॉकेट आहे ते पण माझ्याकडे अवेलेबल आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते.
तर आता चिंचेचं पाणी पण मी करायला ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी गूळ आणि चिंच एकत्र करून भिजायला ठेवलेलं आहे. जवळजवळ मी 15 ते 20 मिनिटं हे छान भिजून देणार आहे. आणि आता मी बटाटे उकडायला लावते. आता कुकरमध्ये छान बटाटे पण मी उकडायला घातलेत. पाणीपुरी बनवण्यासाठी बटाटा पण उकडून घेतला आहे मी. आणि आता पाणीपुरीसाठी पुऱ्या पण इथं घेऊन आले. तर तुम्ही पाहू शकता, मी दाखवते तुम्हाला. तर ही अशी पुरीची 2 पॉकेट आणलेत. तर ही पाणीपुरीची 2 पॉकेट आहेत आणि बारकी शेव पण आणली आहे. तर ही आहे. तर आता मी पाणीपुरीसाठी तिखट पाणी लागतं ते मी बनवून घेते आणि जे गोड पाणी चिंचेचं दाखवले ते पण बनवून घेते आणि नंतर भेटते मी तुम्हाला. त्यासाठी इथं बटाटा पण मी सोलून घेतला आहे. त्याच्यानंतर हे एव्हरेस्टचं पाणीपुरी मसाला घेतला आहे, म्हणजे पाणीपुरी मसाला मिक्स मसाला पावडर आहे ही. ह्याच्यापासून आपल्याला तिखट पाणी तयार करायचं आहे. आणि इथं मी आंबट गोड चटणी म्हणजे पाणी तयार करून घेतले. तर आता हे बटाटे स्मॅश करून घेते आणि हे पाणी बनवून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते. मस्त अशी पाणीपुरी मी घरच्या घरी तयार करून घेतली, मी तुम्हाला दाखवते. मी बटाटा पण तयार करून घेतला इथं आणि इथं सगळं पाणीपुरीचं ताट पण सजवून घेतलंय. तर मी दाखवते तुम्हाला मी काय काय बनवले. आणि आता आम्ही पाणीपुरी ट्राय करणार आहोत, कारण भरपूर दिवस झालं पाणीपुरी खाल्लेली आणि खूप छान मसाल्याचा पण वास येतोय. तर मी दाखवते मी काय काय बनवले ते. तर पाहू शकताय तुम्ही, इथं बटाटा पण बनवून घेतला आहे मी आणि इथं पुऱ्या घेतलेल्या आहेत. इथं एकदम 0 नंबरची बारीक शेव घेतली, पाणीपुरीसाठी वापरतो ती. इथं आंबट गोड चटणी बनवून घेतली, इथं तिखट चटणी बनवून घेतली आणि ह्या बाकीच्या ज्या पुऱ्या आहेत त्या, तर ह्याच्यामध्ये काही मी बाकीच्या पुऱ्या घेतल्यात. तर आता आम्ही पाणीपुरी ट्राय करणार आहोत. तर तुम्ही पण या पाणीपुरी खायला. पाणीपुरी पाहून तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असेल हो ना. तर चला आता आम्ही पाणीपुरी खाऊन घेतो. या सर्वांनी पाणीपुरी खायला. आता आम्ही पाणीपुरी ट्राय करतो कशी झाली आहे ती. घरच्या घरी आपण अशी पाणीपुरी नक्कीच करू शकतो. खूप सिंपल आहे, छान आहे.
रात काल में धेनु चराए, माखन चोरी करके जो खाए, कृष्णा कृष्णा वो है कृष्णा कृष्णा. वृंदावन में रास रचाए, मुरली की धुन पे सबको नचाए, कृष्णा कृष्णा वो है कृष्णा कृष्णा. गोवर्धन गिरधारी कृष्णा कृष्णा, मोर मुकुट सिरधारी कृष्णा कृष्णा, कृष्णा कृष्णा वो है कृष्णा कृष्णा, कृष्णा कृष्णा वो है कृष्णा कृष्णा, कृष्णा कृष्णा वो है कृष्णा कृष्णा.
मैं अपने बेटे के लिए कर रही हूँ. तो यहाँ रहकर
वासरा आहे.
उस चुड़ैल के साए से अपने बच्चे को बचा के रख.
बस, माझं झालं बस. परी जिंकलेले आहे.
माझं पोटच नाही.
मेरे घर से उसका काला साया हटा दे.
परी जिंकलेले आहे, मी हारलेले आहे.
अगर भागने की कोशिश की ना।
अशा तऱ्हेने आमचा पाणीपुरी चॅलेंज पूर्ण झालेला आहे. कोण जिंकलं?
मी.
आज परी जिंकलेली आहे पाणीपुरी पार्टीमध्ये. तर आज अशी आमची पाणीपुरी पार्टी झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला? कोणी कोणी जास्त पुऱ्या खाल्ल्या नक्की सांगा मला. तर आजचा ब्लॉग असा होता. आवडला तर एक लाईक करा. चला भेटूया उद्याच्याच नवीन ब्लॉगमध्ये.
ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत.